लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहताय Shivshahi News. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी पंढरपूर आणि मंगळवेढा मतदारसंघातील मुस्लिम बांधवांसाठी अजमेर दौरा मनसे दर्शन हा काढला आहे आणि या दौऱ्यादरम्यान 600 ते 700 मुस्लिम बांधवांना अजमेर येथील दर्ग्याच्या दर्शनासाठी ते घेऊन जात आहेत. त्यासाठी सुमारे 10 ते 15 गाड्या इथं आलेल्या आहेत आणि या गाड्यांमधून पंढरपूर आणि मंगळवेढा परिसरातील मुस्लिम बांधव हे अजमेरला जाणार आहेत आणि तिथे ख्वाजा गरीब नवाज यांचं दर्शन घेणार आहेत. आपण या बांधवांकडून जाणून घेऊयात की नेमकी त्यांच्या काय भावना आहेत यामध्ये. कहाँ से हो?
मुंडेवाडी से.
मुंडेवाड़ी से जा रहे हैं अजमेर?
हाँ.
कैसा लग रहा है?
अच्छे तो.
बापू को क्या कहेंगे अभी इस बारे में?
क्या नहीं, अच्छे दुआ देंगे उसमें बाबा के रिश्ते.
बापू विधानसभेला उभं राहायला लागलेत आमदारकीसाठी.
बर.
काय सांगाल?
चांगलं आहे उभारलं तरी.
बर, चाललाय का तुम्ही?
होय.
एकटे चाललाय का घरचे सगळे?
नाही, एकटेच आहे.
एकटेच आहे, होय. बर, दिलीप बापून हे आयोजित केलं आहे कार्यक्रम.
हा.
काय सांगाल त्यांना?
काय सांग,
कसं वाटतंय?
चांगलं आहे, व्यवस्थित आहे.
बरं, ह्याच्या आधी गेलता अजमेरला कधी?
नाही.
नाही.
पहिलीच वेळ आहे.
पहिली वेळ आहे.
जमीर बशीर मुलानी.
कुठले गाव?
खर्डी.
खर्डीच आहे काय? बरं. मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी ही अजमेर दौरा आयोजित केलेला आहे मनसे दर्शन नावानं. आजपर्यंत एवढे नेत्यांनी कुणी आयोजित केलं का असं?
नाही.
तुम्ही अजमेरला ह्याच्या आधी गेलता का कधी?
नाही गेलो कधी.
पहिल्यांदाच चाललंय का?
पहिल्यांदा चाललं.
बरं बरं, कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
चांगलं.
बरं, हां, बरं वाटतंय.
बरं, दिलीप बापू उमेदवार आहेत हे जे आमदारकीचे.
हां.
काय करायचं ठरलं मग?
ठरलं काय, त्यांना आता उभं राहिलं मग टाकायचं.
बर.
आता उघडच आहे काय न्यायला लागले म्हणलं आमच्या अजमेरला कोण नेलंच नाही आजपर्यंत.
आजपर्यंत कुणी नेलं नाही?
कोणी नेलं नाही.
तुमचं काय नाव चाचा?
जहांगीर सय्यद.
कुठलं गाव?
खर्डी.
खर्डीच आहे काय? बरं, काय भावना आहे तुमच्या? एवढं आज अजमेरला चाललाय तुम्ही?
आता वयाच्या 60 वर्षापर्यंत जाणं झालं नाही. परमेश्वरानं बोलवलं, बापूंनी पाठवलं, खुशी समाधानी आहे सगळं.
बरं, बापूला कसे आशीर्वाद देणार निवडणुकीत?
तिथं बी आशीर्वाद त्यांच्यासाठी आशीर्वाद मागणार आणि इथं बी देणार.
बर बर, म्हणायचं ताई तुमचं?
नसीम शेख.
हं?
नसीम शेख.
बरं, कुठलं गाव?
मंगळवेढा.
मंगळवेढ्याचे.
बरं. अजमेरला चाललाय, कशा भावना आहेत तुमच्या?
हो. देवापाशी जायचं मला भावना काय असते ते मनापासून भावना आहेत आमच्या.
बरं.
हो.
हे दिलीप बापूंनी जे आयोजित केलं आहे हे टूर, त्याबद्दल काय सांगाल, कसे आशीर्वाद द्याल बापूंना?
हो. मनापासून तेवढंच व्यक्त केलंय.
मनापासून. बरं.
हो.
आणि तिथं पण तुम्ही प्रार्थना करणार का?
हो, मनापासून.
काय प्रार्थना करणार?
काय त्यांच्या इच्छा असेल ते होऊ दे म्हणून, कंप्लीट होऊ दे म्हणून, त्यांच्या इच्छा असेल ते. हो.
त्यांची इच्छा आहे आता आमदार व्हायची, उमेदवार आहे ते.
हो, इच्छा.
मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी जो अजमेर दौरा आयोजित केलेला आहे त्यामध्ये जाणारे जे भाविक आहेत ते आपल्यासोबत आहेत. काय नाव म्हणायचं तुमचं?
माझं शरीफा मनुलाल पठाण.
कुठलं गाव आहे?
मी पंढरपूर.
बरं, इथलेच आहे का?
आणि मूळ मी ठाकरे गटाचे कार्यकर्तेच आहे.
बरं, ठाकरे गटाचे कार्यकर्ते आहे.
हो. हां.
बरं, आज चाललाय अजमेरला, काय भावना आहे, काय सांगाल बापूंना?
अशी भावना आमची खूप आनंद झाला आहे की आमच्या हातून ते घडत नव्हतं, ते दिलीप बापू धोत्रेने आम्हाला घडवून दिलं.
बरं.
आणि अशी इच्छा आहे आमची, जसं आमची इच्छा पूर्ण केली तशी अजमेर बाबांनी आमच्या दिलीप बापू धोत्रेची पूर्ण काही इच्छा असली तर पूर्ण करावी अशी आम्ही मागणं मागणार देवा.
बरं. बरं, येणाऱ्या निवडणुकीत बापू उभारणार आहेत आमदारकीसाठी, काय करायचं?
हां. आम्ही शब्द दिला की येणाऱ्या निवडणुकीला उभा राहिलो तर आम्ही पूर्ण पाठिंबा बापूला देणार.
बरं, असा कार्यक्रम ह्याच्या आधी कधी आयोजित झाला का?
कधीच नाही झाला.
बरं.
आता माझं वय जवळजवळ 65 आहे, पण इथून असं कार्यच कोणी केलं नाही.
हां.
या मुस्लिम बांधवांसाठी कार्यक्रम असा कोणी केला नाही की दर्शन घडवलं नाही, ते बापून करून दाखवलं.
हां. बरं. बरं. मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी अजमेरला जाण्यासाठी जो काही दौरा इथं आयोजित केलेला आहे, मनसे दर्शन नावानं हे आयोजित केलेली ही यात्रा, या यात्रेमुळं मुस्लिम बांधवांना अजमेरच्या ख्वाजा गरीब नवाज याचे दर्शन होणार आहे दर्ग्याचं, आणि त्यामुळं सर्वच मुस्लिम बांधवांनी आणि माता भगिनींनी अतिशय उत्स्फूर्त अशा भावना व्यक्त केलेल्या आहेत. आणि जसे त्यांची दर्शनाची इच्छा पूर्ण झाली तशीच मनसे नेते दिलीप धोत्रे यांची जी काही इच्छा असेल ती पूर्ण व्हावी अशा शुभेच्छा देखील बापूंना दिलेल्या आहेत. Video journalist Kabir sir, Sachin Kulkarni, Shivshahi news. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.